मला मेवाला पाहिजे. अरे हे कोणतं बिस्किट आहे मम्मी?
क्रॅक जॅक बोलतात त्याला.
क्रॅक जॅक बोलतात. दे आपण दोघे खाऊ.
Good morning,
Good morning.
welcome to Krisha Trisha's world.
तुमच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे. येस, तर क्रिशा त्रिशाचा ब्रश वगैरे झालाय आणि दूध पितात आता. त्यासोबत एक्झाम चालू आहे ना क्रिशा त्रिशाची?
हो.
एक्झाम चालू आहे आज. अजून 2 पेपर राहिलेले आहेत त्यांचे. आणि नाही, अजून 2 आहेत.
झाले. अरे ड्रॉइंगचे ना मी विसरले.
हां, आणि त्याचसोबत आमच्याकडे सुट्टी लागली आहे. तर कोण आले सुट्टीला?
I know.
Arnav. Arnav दादाला सुट्टी होती, तर अर्णव दादा आलाय सुट्टीला. पण सो 4-5 दिवस झाले अर्णव दादा आलेला आहे. आणि क्रिशा त्रिशाचे पण 2 पेपरच राहिलेत आता फक्त. हो ना?
आणि हे पण मस्त.
कसे गेले पेपर? मस्त गेले.
पण झाले.
हं?
म्हणजे स्लो पेन लिहायचं.
हिंदीचं ना? आज हिंदीचा पेपर आहे क्रिशा त्रिशाला. तर चला आता त्यांचं खाऊन वगैरे झालं की आवरून घेतो स्कूलसाठी, है ना? टिफिनला काय नाही ना नेणार ना?
किती मला थोडीशी दे.
हां, थोडीच देते.
मला पण थोडी.
हां चालेल. ओके, चला आता आवरूया आणि मग स्कूलला जाताना भेटू.
मम्मा बस.
तर दूध पिऊन घे तेवढं. ते खाऊ नकोस, तुला नसेल आवडत तर. दूध प्यायचं आपण.
मम्मा तुला शांत.
जाऊ दे.
Later that same evening.
तर सकाळी भेटल्यानंतर आपण डिरेक्टली भेटतो आहोत चहाच्या टायमिंगला. संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर सर्वांसाठी स्पेशल असा मस्त दुधाचा चहा केलेला. या सर्वांनी चहा घ्यायला. आणि संध्याकाळची वेळ आहे तर स्वयंपाकाची पण लगबग चालू झालेली आहे. तुमच्यासोबत आज मस्त अशी ऑथेंटिक Recipe शेअर करणार आहे. शेंगोळी तर सर्वांना माहितीच असेल. लास्ट टाईम मी शेंगोळीचा व्हिडिओ Recipe माझ्या चॅनलवरती टाकलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर आज पण आपण शेंगोळी करणार आहोत, पण आजची शेंगोळी ही काळ्या मसाल्याची शेंगोळी असणार आहे आणि ती कशी ते आपण पाहूया. एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घ्यायचं, जिऱ्याची फोडणी घालायची, त्याच्यामध्ये हळद पावडर आणि काळा मसाला घालायचा. त्याचसोबत काळ्या मसाल्याचं जे वाटण करतो ते पण अशा प्रकारे घालायचं आहे. कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीरचं आपण जे वाटण करतो ते वाटण करून घ्यायचं आणि अशा प्रकारे मस्त मसाला परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा मसाला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा.
त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती रस्सा करायचा किंवा किती कालवण करायचं या प्रमाणामध्ये पाणी घालायचं आणि आपल्या रस्स्याची कन्सिस्टन्सी मेंटेन करायची. कधी पण अशा प्रकारे रस्सा करताना किंवा भाजी कालवण करताना गरम पाणी टाकायचं म्हणजे आपल्या कालवणाची चव अजिबात बिघडत नाही. तर त्यानंतर आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालणार आहोत आणि आपल्या रश्श्याला चांगल्या प्रकारे उकळी घेणार आहोत. तर कालवणाला उकळी येते तोपर्यंत आपण आता शेंगोळीची तयारी करूया. तर इथे एक वाटी हुळग्याचं पीठ घेतलेलं आहे. काही भागामध्ये याला कुळथाचं पीठसुद्धा बोलतात. तर अशा प्रकारे पीठ घ्यायचं, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि लाल मिरची पावडर टाकायची. तुम्हाला किती तिखट हवा आहे या प्रमाणामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता. थोडं थोडं पाणी घालून अशा प्रकारे आता हे आपण हुळग्याचं पीठ मळून घेणार आहोत. हुळग्याचं पीठ खूप चिकट असतं, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि मग मळून घ्यायचं. तर अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आणि छोट्या छोट्या आपल्याला शेंगोळी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुकड्या तुकड्यांमध्ये करायच्या. तुकड्या तुकड्यांमध्ये करतो म्हणून याला असं काळ्या मसाल्याची शेंगोळी आम्ही बोलतो. काळ्या मसाल्यामध्ये अशी तुकड्यांची शेंगोळी खूप मस्त लागते. तर संपूर्ण शेंगोळी ज्याला येते त्याला अशी तर पटकनच जमते, जर नाहीच जमली तर आपण पोळपाटावरती वगैरे ट्राय करायची. तुकड्यांमध्येच करायची असते, त्याच्यामुळे जास्त काही त्याला कष्ट लागत नाहीत. तर शेंगोळी बनेपर्यंत आपल्या रस्स्याला उकळी पण आलेली आहे. तर अशा प्रकारे आता हे तुकडे सगळे शेंगोळीचे आपण त्याच्यामध्ये टाकायचे. त्यानंतर 15 ते 20 मिनिटांमध्ये ही शेंगोळी छानपैकी शिजून जाते आणि आपला कालवण पण तयार होतं. तर हे शेंगोळी लवकर शिजण्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवून वरून गरम पाणी टाकू शकता, म्हणजे ते लवकर शिजती शेंगोळी. आणि हेच गरम पाणी जर तुमचा रस्सा कमी वगैरे झाला किंवा कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला तुम्ही पुन्हा ते वापरू शकता. अशा प्रकारे आपलं काळ्या मसाल्याचं शेंगोळीचं कालवण तयार झालेलं आहे. गरमागरम भाकरी, कांदा आणि ठेचासोबत तुम्ही सर्व करू शकता. आणि ही Recipe नक्की ट्राय करा आणि अशा प्रकारचं कालवण नक्की खाऊन बघा, खूप भारी लागतं.
Bye, good night.
लाटलीचे किती, लाटली किती वाजले?
Bye, good night. आता आम्ही झोपायला चाललो.
12 वाजले, 12.
आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा, स्माइली पण करा. बाय.
Bye bye.